मराठी माणसाबद्दल वक्तव्य खपवून घेणार नाही. निशिकांत दुबेंच्या वक्तव्यानंतर ठाकरे गट आक्रमक झालाय.
आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे की अशा फडतूस कॅरेक्टर्सकडे लक्ष देऊ नका, कारण भाजपचं हे प्लेबुकच आहे, तोडाफोडा आणि राज्य करा. जिथे भांडणं नाहीये, जिथे वाद नाहीयेत, तिथे वाद निर्माण करायचे, खोटं काहीतरी पसरवायचं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे निशिकांत दुबे हा भाजपचा चेहरा आहे, पण उत्तर भारतचा नाही. आज आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये अनेक लोक राहतात, चांगले व्यवसाय करतात, आनंदात राहतात. अशा फडतूस कॅरेक्टर्सना, हे जे कोण खासदार आहेत त्यांना महाराष्ट्रात आग लावायची, पेटवायचं आणि स्वतःची पोळी भाजायची. नुसतं इथे नाही तर देशभरात करायचं, म्हणून असे कॅरेक्टर्स बोलायला लागतात. हे भाजपचे नेते जे आहेत त्यांना नुसतं देशात आगी लावायचे आणि आम्ही त्याच्या विरोधात आहोत.
मराठी माणसांच्या विरोधामध्ये असं कोणी वक्तव्य करत असेल तर अर्थातच मी हे आता गृहराज्यमंत्री म्हणून बोलत नाहीये, एक शिवसैनिक म्हणून, एक मराठी माणूस म्हणून बोलतोय की अशा पद्धतीचं वक्तव्य अजिबात आम्ही खपवून घेणार नाही. अशा जबाबदार व्यक्तीने अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अजिबात योग्य नाही. मला वाटतं त्यांच्या पक्षाकडनं त्यांना जी काही समज द्यायची ती दिली जाईलच, परंतु मराठी माणसांच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अर्थातच आम्ही सहन करणार नाही.
मला तर पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करावं लागेल, कारण त्यांनी मराठीत तिकडे ट्विट केलं. त्यांना मराठी कोणी शिकवलं त्याचं पण अभिनंदन केलं पाहिजे, नाही तर त्यांना मराठीमध्ये पोस्ट कोणी टायपिंग करून दिली ते पण बघावं लागेल. आणि आपटा आपटीच्या गोष्टी त्यांनी शिवसैनिकांना किंवा महाराष्ट्र सैनिकांना शिकवू नये. आम्ही आपटा आपटी करत नाही, आम्ही फोडाफोडी करतो आणि आम्ही कायम तयारीतच असतो. त्यामुळं आपटा आपटीच्या गोष्टी त्यांनी आमच्या समोर करू नये. जर आपटायचं असेल तर MUMBAI पुण्यामध्ये या, आणि मग कोण कुणाला आपटतंय का फोडतंय बघ.